मुंबई-अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीचा फटका दररोज प्रवाशांना बसत आहे. या वाहतूक कोंडीमुळे वेळेत उपचार न मिळाल्याने काहींना प्राण गमवावे लागल्याची घटना समोर आली होती. आता हा मुंबई-अहमदाबाद महामार्ग वाहतूक कोंडीचा अड्डा होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आता या वाहतूक कोंडीची संतापजनक घटना समोर आली आहे. मुंबईतील दादरमधील शारदाश्रम शाळेचे विद्यार्थी सहलीसाठी आले होते. या शाळेची बस तब्बल 12 तास वाहतूक कोंडीमध्ये अडकून राहावं लागलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल झाले. या सगळ्या प्रकरणाची मिळताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अधिकाऱ्यांना फोन केले. शारदाश्रम शाळेसह मालाड मालवणी येथील शाळेच्या मुलांची बस वाहतूक कोंडीत अडकली होती. या दोन्ही शाळांचे जवळपास 500 विद्यार्थी वाहतूक कोंडीत अडकले होते. मुंबईच्या दादर येथील शारदाश्रम शाळेचे 8वी व 10वीचे विद्यार्थी विरारच्या रिसॉर्टमध्ये सहलीसाठी आले होते. सहलीचा आनंद घेतल्यानंतर सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास परतीच्या प्रवासासाठी निघाले. मात्र तब्बल 12 तास वाहतूक कोंडीत अडकून पडले. वाहतूक कोंडीमुळे अनेक विद्यार्थी भुकलेले होते. त्यांना स्थानिक लोकांनी मदत करून ढाब्यावर जेवणाची व्यवस्था केली. आज पहाटे 6:15च्या सुमारास सर्व विद्यार्थी सुखरूप दादरला पोहोचले. दरम्यान शाळेची मुले वाहतूक कोंडीत अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रशासनाला फोन करून मुलांची वाहतूक कोंडीत का करण्यास सांगितले. मुलांची काळजी घेण्यासही त्यांनी सांगितले. या वाहतूक कोंडीने अनेकांचे जीव घेतले असून प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. सध्या या महामार्गावर अवजड वाहनांना बंदी असल्याचं परिपत्रक पोलिसांनी जाहीर केलं होतं. मात्र ते परिपत्रक कागदावरच राहिल्याचं या वाहतूक कोंडीमुळे समोर आले आहे. नियमांचे उल्लंघन होत असताना त्याकडे डोळेझाक करणाऱ्या कामचुकार संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
जिल्हाधिकारी महोदयांनी इथे जेव्हा नियोजन करायचं होतं, हे हेवी व्हेकल जे थांबायला पाहिजे थांबवल्या नाही आणि येथील जाणारे विरुद्ध दिशेने गाड्या, छोट्या व्हेकल गेल्या तर त्यांना 10 प्रश्न विचारले जातात. इकडे डंपर, लॉरीज मोठ्या कुठले लागेबंद आहेत वाहतूक शाखेसोबत की ह्यांना इकडे सोडलं जातं आणि याच्यामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि रुग्णवाहिका, शाळेतले नोकर चाकर पासून सगळे अडकलेत. पूर्ण 4 दिवस कर्फ्यू सारखा परिस्थिती आलेली आहे. याच्या पुढे फक्त आम्हाला इकडे जगावं की नाही याचा आम्हाला संताप येतोय.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.